तर मित्रांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या 14 ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते नंदिनी आणि जीवापासून. जिथे आपण काल बघितलं की नंदिनीने रम्याला चॅलेंज केलं की येत्या 24 तासात मी घरच्यांसमोर एक नवीन पुरावा सादर करेल. त्यामुळे ती बऱ्याच टेन्शनमध्ये असते आणि ती जीवत पण नसते. मग जीवा स्वतःच्या हाताने तिला वरणभात खाऊ घालतो. एक घास खाऊचा, एक घास चिवचा, असं करत करत प्रत्येक घरच्यांच्या नावाने तिला तो अख्खा वरणभात खाऊ घालतो. आणि मग तिला तो आपल्या प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न विचारतो, तू आता पुरावा कोणता आणणार आणि ते कसा गोळा करणार? मग नंदिनी मात्र म्हणते, मी माझं माझं बघून घेईल, तुम्ही यात पडू नका. अगोदरच आई आणि बाबा माझ्या भरपूर चिडलेत आणि तुम्हाला यात ओढलं तर तुमच्यावर पण ते चिडतील. मात्र जीवा तिला लग्नाच्या 7 फेऱ्यांची आठवण करून देत म्हणतो की मी तुझ्यासोबत लग्न केलंय आणि त्यास तुला वचन दिलंय की तू कुठे पण असशील, तुला संकटात मी कधीही मदत करेल आणि तुला एकटं कधी पडू देणार नाही. मात्र ती त्याला अगदी सॅडपणे, अगदी सिरियस म्हणते, आपलं लग्नच तुटायच्या मार्गावर आहे, मग त्या वचनाचा काय अर्थ आहे? तुम्ही काही काळजी करू नका, मी माझी बघून घेते. बिचारा जीवा इथे निरुत्तर होतो. तिकडे मात्र रम्या आणि वसुताईचं वेगळंच चाललं असतं. रम्या वसूला म्हणत असते की आई तू खूप भारी केलं ग, म्हणजे अगोदर त्या नंदिनीला तो दीपकचा नंबर तुझ्या फोनमध्ये दाखवला आणि नंतर डिलीट केला. वसू म्हणते, बिचारी भोळी नंदिनी, मी ना तिला सगळ्या घरच्या समोर उघडकीस आणलं, तिचं तोंडच पाडलं बघ. म्हणजे मी तिला दाखवलं नंबर, तिला हे पण लक्षात नाही आलं की दीपकचा नंबर तिच्या फोनमध्ये आहे, हे नंतर डिलीट पण करू शकते. किती साधी भोळी, म्हणूनच ती आपल्या जाळ्यात अडकली. मात्र रम्या म्हणते, पण तिने जे 24 तासांचं आपल्याला प्लॅन म्हणजे हे केलं ना, वॉर्निंग दिली आहे, आता काय करायचं? वसुधा म्हणते, बिलकुल काळजी करू नको, मी त्याचाही विचार करून ठेवलाय, तिच्या एक पाऊल मी पुढे आहे, ती कुठलं काय प्लॅन करेल तिला करू दे, मात्र मी माझा प्लॅन अगोदर सुरू केलाय. मग दोघी आपल्याच प्लॅनवर भरपूर खुश होत हसत बसतात. आणि दुसरीकडे मात्र काव्य आणि पार्थची झाली आज अडचण. म्हणजे पार्थ भरपूर खुश झालाय, मात्र काव्याची भरपूर अडचण झाली. आपण बघितलं त्या गावात ते अडकलेत, तिथे काव्याने स्वतःच्या हाताने स्वयंपाक केलाय आणि आज ते स्वयंपाक एकमेकांना खाऊ घालतायत मित्रांनो अक्षरशः. कारण होतं काय, काव्याने स्वतःसाठी वाढून घेतलेलं ताट पार्थ हिसकावून घेत खायला लागतो. तो म्हणतो नाही नाही मला खायचंय, मला भूक लागली प्रचंड. मात्र काव्यामध्ये हे ताट मी माझ्यासाठी वाढलं होतं, तुम्ही कसं खाणार? आणि दोघांचे भांडणं चालेल बघून ती बाई म्हणते, अरे काय कुत्र्या मांजरासारखं भांडताय तुम्ही, नवरा बायको आहात ना तुम्ही, चला चला एका ताटात जेवा. मग असं म्हटलं दोघांचं काहीच राहत नाही. मग काय करते काव्य, ती त्यात पण हुशारी करते, ती एका ताटामध्ये 2 भाग करते, एक भाकरी त्याला एक भाकरी मला, असं करते. म्हणते ही तुमची भाकरी, ही माझी भाकरी. ती बाई पुन्हा चिडते, अरे काय करताय ते, असं जेवतात कोणी, तुमचं आत्ताच नवीन लग्न झालं ना, तुम्ही एक काम करा, एक वेळा खाऊ घाला. पार्थ भलता खुश होत होतो, तर काय, मात्र काव्य म्हणते काय, म्हणजे दोघांच्या काय म्हणजे किती अंतर असतं बघा. मग पार्थ ती बाई ऐकत नाही म्हटल्यानंतर पार्थ एक घास तिला खाऊ घालतो आणि काव्या बिचारी एक घास त्याला खाऊ घालते. मग आता म्हणते आता देशमुख बस झालं, खा तुमच्या हाताने. मात्र देशमुख तो म्हणतो देवा thank you देवा, म्हणजे आज श्रावण सोमवार आहे, मंदिरात न जाता मला एक आज चांगलं फळ मिळालंय. मग तो म्हणतो नाही नाही, तो अजून आ करतो, म्हणजे तो काव्याला म्हणतो अजून मला खाऊ घाल. आणि तो काकू म्हणतो काकू बरोबर ना, मीला खाऊ घाला सीमेला खाऊ घाला ना. काकू म्हणते हो खाऊ घाल ग. मग ती त्याला खाऊ घालते, हा तिला खाऊ घालतो. असं रोमॅन्टिकपणे त्यांचं जीवन पूर्ण होतं. आणि बाहेर आल्यानंतर मात्र पार्थ नाही का टेन्शनमध्ये असतो. त्याला राहून राहून वाटत असतं की आईचा फोन तर येऊन गेलाय, पण आईच्या बोलण्यातनं असं जाणवलं काहीतरी घरी मोठं घडलंय. आणि तेवढं ते काका तिथे येतात आणि त्याला दोघे बसतात. मग तो पार्थ त्याला विचारतो, काका मला एक सांगा, म्हणजे पार्थ याकडे टिप्स घेतो लग्नाच्या, कारण की पार्थाचं लग्न पुढे न्यायचं ना काव्यासोबतचं. पण तो त्यांना विचारतो, काका मला एक सांगा, ते काकू तुमच्या एवढं मागं लागतात, एवढं बोलतात, मारतात, मग तुमचं लग्न टिकलं कसं आणि तुम्ही सहन कसं करताय? तो म्हणतो अरे बाबा मी नाही सहन करत, उलट ती सहन करताय. मला ना पत्ते कुटण्याची फार हौस आहे आणि अगोदर ते मी दारू पण प्यायचो, पण तिच्यामुळे माझी दारू सुटली. मग तो स्टोरी सांगतो काका की दारू कशी सुटली. तो म्हणतो अरे एकदा मी प्रचंड पिऊन आलो आणि माझ्या बायकोला ओरडायला लागलो. मग तिने काय केलं, दोन गोणपाट म्हणजे गोणी खायला टाकल्या, एक ठिकाणी ती बसली, एक ठिकाणी मला बसवलं आणि ती दारूची बाटली काढली राव तिने, मला ग्लासमध्ये ओतली, स्वतः ओतली आणि प्यायला लागली. मग मला आला राग, मी त्या ग्लास लांब फेकला. मग तेव्हापासून माझी दारू सुटली. मग पार्थ विचारतो मग पत्ते पत्ते का नाही सोडलं? तो म्हणतो अरे बाबा तिने तो पण प्लॅन केला होता माझ्यासोबत पत्ते खेळायचा, पण मी तिला पत्ते खेळायला शिकवलं. पार्थ म्हणतो वा वा वा. मग तो काका म्हणता अरे माझी बायको फणसासारखी आहे, बाहेरून कडक दिसते पण आतून एकदम मऊ मऊ आहे, म्हणजे मला भांडते बोलते काहीही करते, पण शेवटी मी तिला म्हणतो कार्बन म्हटलं की ती माझ्या गळ्यात पडून धुमसून धुमसून रडते. तिचं माझ्या खूप प्रेम आहे रे आणि त्या प्रेमामुळेच आमचं नातं टिकलं आहे. असा संसार आपला जेवणाच्या ताटासारखा. मग पार्थ म्हणतो पण काका एखाद्याला ते जेवणात ताट नकोच असेल तर? काका म्हणतात सिंपल आहे ना, खूप साधं सोपं आहे, ते ताटामधले पदार्थ बदलायचे, एक खट्टी सगळं न देता कधी गुलाबजाम, कधी काहीतरी खारं असं तिखट मिसळ असं काहीतरी द्यायचं, म्हणजे रोमांचक राहतं रे, ते रोमांच टिकून राहतं आणि लग्न बायकोचं प्रेमही टिकतं. मग पार्थला इथे एक हिंट मिळते. आता पुढे बघू तू काय ह्या हिंटचा उपयोग करतोय काय. आणि शिफ्ट करूया आपण पुन्हा सीन देशमुखांच्या घरी, जिथे वसुताई देवासमोर उभी असते आणि तिकडे येतो विक्रम आणि तो बघतो की वसु रडते. आपल्याला माहिती आहे वसु रडण्याचं नाटक करत असते. मग विक्रम तिला म्हणतो अगं ताई रडतेच कशाला, आज रक्षाबंधन आहे, तू माझ्या हातावर राखी बांध, आज मी तुझ्याकडे राखी बांधून आलोय. मग मात्र वसुताई मनात विचार करताय, याला अशी राखी बांधते आणि माझ्या जाळ्यात अशी ओढून ठेवते की त्या नंदिनीने काहीही केलं तर माझ्या विरुद्ध हा जाणारच नाही, उलट हा नंदिनी विरुद्ध उभा राहील. आणि मित्रांनो, इथे आजचा हा धडाकेबाज भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात पण त्यांनी दाखवलं नाही की नंदिनी आता कोणता पुरावा गोळा करते ते, पण उद्याच्या भागामध्ये आपल्याला दिसतं की वसुताई जेलमध्ये गेल्या दीपकला भेटायला आणि त्याला मदत मागतायत. बघूया उद्या काय घडतं ते. पण उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो, आणि कमेंट पण करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.